दोन मित्र होते, राम आणि श्याम असं समजा, राम आणि श्याम. तर दोन मित्र होते आणि त्यांना प्रवासामध्ये जायचं होतं. तर रामची आईनं काय केलं की त्यांना काहीच रामला शिकवलं की कशी भाकरी बनवायची, कारण प्रवासामध्ये जायचं आहे खूप दिवसासाठी त्यांना, तर 2 महिने लागू शकतात, 4 महिने लागू शकतात. तर रामच्या आईनं काय केलं की त्यांना प्रत्येक गोष्टी शिकवत गेले की भाकरी कसं बनवायचं आहे, वरण कसं बनवायचं आहे, भाजी कसं बनवायचं आहे, चप्पल कसं शिवायचं आहे, स्वतःचे कपडे फाटके ते कसं शिवायचं आहे. म्हणजे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या सगळ्या गोष्टी रामने शिकवलं. आणि श्यामच्या आईनं काय केलं की त्यांना माझ्या मुलांना त्रास नकोय, माझ्या मुलाला त्रास नकोय म्हणून त्यांनी काय केलं की सगळ्या जे 2 महिने 3 महिने जे जेवण लागतो ना, स्वयंपाक लागतो ना, जसे भाकरे आहे, चपाती आहे, ते सगळे आणि काही काही असे पदार्थ बनवले की 2-3 महिनेपर्यंत ते टिकू शकणार आहे. तर एवढं सगळं पदार्थ त्यांनी बनवून ठेवलं स्वतःच्या लेकरांना, ते करून ठेवले. लेकरांना नाही त्रास दिला त्यांनी, स्वतःच्या मुलाला त्रास दिला नाही, पण त्यांनी स्वतः त्रास करून घेऊन स्वतः एवढे मोठे स्वयंपाक त्यांनी सगळ्या गोष्टी केले. त्याला कपडे वगैरे दिलं, सगळ्या गोष्टी, चार जोड चप्पल दिले, कपडे दिले आणि एवढं मोठा स्वयंपाक. म्हणजे श्यामला काहीच टेन्शन नाही. आणि राम बिचारा रोज शिकायचा की कसं भाकरी करायची आहे, कधी वाकडी कधी तिकडी, कधी जळूनच जायचं, सगळ्या सगळ्या गोष्टी केल्या त्यांनी, म्हणजे स्ट्रगल केलं त्याच्या लाईफमध्ये. आणि दोघेही प्रवासाला निघाले. जेव्हा प्रवास सुरू झाला तर ह्याला वेगळीकडे जायचंय, त्याला वेगळीकडे जायचं होतं ॲक्च्युली. पण जेव्हा त्यांचा प्रवास सुरू झाला तर जो राम होता, जो सगळं शिकला होता, त्याला तर खूप सोपं झालं त्याचा प्रवास. आणि जेव्हा श्यामची बारी आली तर श्यामला कपडे त्याचे चोरीला गेले, त्याच्याकडे एकही जोड कपडा नाही, चप्पल ते आहे ते सगळे त्याचे पाण्यामध्ये पावसामध्ये वाहून गेलं. आणि पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे अन्न जे आहे ते पाणी पडून खराब होऊन गेलं, त्याला बुरशी लागू लागली, त्याचा वास येऊ लागला, अशी काहीतरी घटना वगैरे घडल्या त्याच्यासोबत. त्याच्यामुळे त्याची चप्पल, त्याच्या आईने जे जे त्यांना दिलं होतं ते सगळं खराब होऊन गेलं. आणि बिचाऱ्याला आता स्वयंपाक सुद्धा करता येत नाही. तर श्याम डिपेंडंट झाला दुसऱ्यांवरती की आता पैसे घेऊन कसं तरी करायचं, कारण स्वतःला काहीच करायचा येत नाही. तर पुढचं जे आयुष्य आहे, पुढचं जे प्रवास आहे त्याचा खूप खटगळ गेला. स्टोरी सांगायचा प्रयत्न जे होता माझा, त्याच्यामुळे तुम्हाला कळणाऱ्याला स्टोरी कळून गेली आहे. कारण आपण स्वतःच्या मुलांना काय म्हणतो ना, माझ्या मुलाला त्रास नको, आपण हे कमवून ठेवू, ते कमवून ठेवू. सगळ्या तुम्ही जर कमवून ठेवलं, सगळं तुम्ही जर केलेलं आहे तर तुमची मुलं कसं करणार आहेत? आता आपण असं वाटतं की आपल्या मुलांना त्रास नकोय म्हणून आपण सगळ्या गोष्टी करताय, पण पुढचं आयुष्य जेव्हा ते स्वतः एकटे प्रवासाला निघणार आहेत ना, पुढचं आपण आयुष्यभर नाही राहू शकणार आपल्या मुलांसोबत. त्याच्यामुळे पुढे आयुष्यभर तेव्हा जेव्हा एकटं त्यांना चालायचं आहे ना, तेव्हा त्यांचा प्रवास खूप अवघड जाणार आहे. आणि त्यावेळेला ते तुम्हाला दोष देणार आहेत की माझ्या आईनं मला ह्या गोष्टी का नाही शिकवल्या, माझ्या वडिलांना मला ह्या गोष्टी का नाही शिकवल्या. त्याच्यामुळे फक्त तुमचं जे प्रयत्न आहे एवढंच करत राहा की तुमच्या मुलांना सगळ्या स्किल्स यायला पाहिजे. कोणतीही शिकलेली गोष्ट कधीच वाया जात नाही. तर तुमच्या मुलांना असंच नाही की आयते खाऊ घालायची ही प्रक्रिया बंद करा. आता आपल्याला गोड वाटतं, चांगलं वाटतं, ठीक आहे, पण उद्या तुमच्या मुलांना ह्या गोष्टी खूप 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 त्रास देणार आहेत आणि त्यानंतरही ते तुम्हालाच ब्लेम करणार आहेत की तुम्ही असं का केलं त्यांच्यासोबत. तर आपण स्वतःच्या मुलांचं आयुष्य स्वतः आपल्या हाताने बर्बाद करत आहे. तर असं अजिबात करू नका. तुमच्या मुलांना प्रत्येक गोष्टी असं नाही की पैसा आहे तुमच्याकडे, ठीक आहे, तुमच्याकडे पैसा आहे ना, ठीक आहे, पण एखादी गोष्टी लांबवत जा. जसं त्यांनी सांगितलं की नाही मला नवीन कपडे घ्यायचे, थोडा अवॉइड करा, थोडं टाळायला शिका, म्हणजे त्यांना सहनशीलता आहे, ते त्यांना समजणार आहे. असं नाही की आज मुलांनी काहीच मागितलं तर पटकन आणून द्यायचं. 1000 रुपयाचं बूट पाहिजे लगेच आणून द्या, कपडे पाहिजे लगेच आणून द्या, फोर व्हीलर पाहिजे लगेच आणून द्या. असं जर तुम्ही केलं ना तर त्यांना एकतर पैशाची किंमत राहणार नाही आणि तुम्ही जे प्रयत्न करताय त्याचा सुद्धा त्याला काहीच अर्थ राहणार नाही. ज्या गोष्टीला खूप उशिराने आपल्याला एखादी वस्तू भेटते, खूप जास्त त्याचा वेट केल्यावरती किंवा आपण स्वतः मेहनत करून, बाबाच्या पैशाने तर कोणी घेतो, स्वतःच्या पैशाची तुम्ही एखादी वस्तू घेता तर त्याची खरंच तुम्हाला किती किंमत राहते ना. त्याच प्रकारे जेव्हा तुम्ही स्वतः त्या गोष्टी घेणार आहे त्याची किंमत खूप जास्त वाढणार आहे आणि तो तुम्ही खूप जपून ठेवणार आहे आणि त्याच्याशी प्रेम पण तुम्हाला तेवढंच राहणार आहे. तर तुमच्या मुलांना इंडिपेंडंट बनवा, असं नाही की कोणावरती डिपेंडंट राहतील. तुमच्या मुलांना तुम्हाला असं तयार करायचं नाही की उद्या तुम्ही राहो न राहो आई वडील, पण त्यांच्या आयुष्यामध्ये काही प्रॉब्लेम यायला नाही पाहिजे. फक्त एवढंच सांगायचं आहे मला. तर व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब. श्री स्वामी समर्थ.